D N A news Nashik, शोध सत्याचा.
पशुपक्षी आणि मानवी जीविताला धोका निर्माण करणाऱ्या नायलॉन मांजाच्या वापरावर शासनानं प्रतिबंध घातला असला तरी मात्र काही समाजकंटकांकडून नायलॉन मांजा छुप्या पद्धतीनं खरेदी आणि विक्री केली जाते. यामुळे दुचाकीस्वार जखमी आणि मृत्युमुखी पडल्याच्या घटना दरवर्षी सातत्यानं समोर येतात. याच पार्श्वभूमीवर हे अपघात थांबावे आणि दुचाकीस्वारांना संरक्षण मिळावं म्हणून मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नाशिक शहर महिला आघाडीच्या वतीनं दोनशे दुचाकीस्वारांना मोफत संरक्षण तार वाटप करण्यात आलं. नाशिक शहर महिला आघाडी उपाध्यक्षा योगिता पाटील यांच्या संकल्पनेतून नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. दरम्यान शरद पवार गट महिला आघाडीच्या वतीनं राबविण्यात आलेल्या या कौतुकास्पद उपक्रमाचं नाशिक शहरातून स्वागत करण्यात आलं. यावेळी संगीता सुराणा, डॉक्टर शिवानी पवार, तृप्ती कोठारी, भूमिका पवार, भारती रसाळ, मानिनी कंसारा, भारती मोरे, योगिता चतुर्मुथा, वैशाली बाफना, वाटपाडेताई यांच्यासह नागेश राठोड, आकाश गाडे तसेच महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी, शरदचंद्र पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.